सोमवंशीय आर्य क्षत्रिय समाज प्रादेशिक संस्था ट्रस्टची विशेष सभा आणि समाजभूषण पुरस्कार सोहळा सांगली इथं मोठ्या थाटात पार पडला.
सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज प्रादेशिक संघटना ट्रस्टची विशेष सभा आणि समाजभूषण पुरस्कार सोहळा सांगली येथील सिद्धिविनायक मल्टीपर्पज हॉलमध्ये मोठ्या थाटात पार पडला. प्रारंभी कुलदैवत श्री निमिषांबा देवी आणि श्री गणेशाचं पूजन करण्यात आलं. प्रमुख अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलित करून विशेष सभेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रादेशिक ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहनराव पिंपळे, प्रादेशिक ट्रस्ट उपाध्यक्ष गुरुदत्त प्रभू वसंतराव चव्हाण, रणरागिणी अध्यक्षा सौ वंदना जागवंशी, ॲडव्होकेट मोतीकुमार बुधले यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक सांगली समाजाचे अध्यक्ष विश्वास करजगार यांनी केलं. या प्रसंगी नाशिक, पुणे, मुंबई, कल्याण, रत्नागिरी, चिपळूण, कोल्हापूर, सातारा, पंढरपूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड येथील समाजबांधव, समाज अध्यक्ष, महिला, युवक यांनी समाज प्रबोधनपर विचार मांडले. विशेष सभेच्या दुसऱ्या सत्रात सांगली समाजातील उद्योजक, कलाकुसर कारागीर, गायक, ज्येष्ठ बांधव अशा 5 व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. सूत्रसंचालन शामराव चव्हाण यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सतीशचंद्र घायाळकर यांनी केलं.